नमस्कार. स्वतःच्या पुस्तकाबद्दल बोलायचं खरंच प्रश्न पडतो. दुसऱ्याच्या पुस्तकाबद्दल कसं आपण चटकन बोल बोलू शकतो. असो, विवाह नाकारताना हे आत्मकथन मी का आणि कसं लिहिलं? जुने दिवस आठवतात. एकोणीसशे पंच्याहत्तरचं आंतरराष्ट्रीय महिला वर्ष, म्हणजे साधारण एकोणीसशे ऐंशीचं दशक समजा. स्त्रियांची आत्मचरित्र खूप मोठ्या प्रमाणावर प्रकाशित होत होती. अभिनेत्रींनी लिहिलं होतं, प्रसिद्ध पुरुषांच्या पत्नींनी लिहिलं होतं, लेखिका लिहित होत्या, कार्यकर्ता लिहित होत्या आणि असं कोणतंही वलय किंवा असं कोणतंही लेबल नसलेल्या सर्वसामान्य स्त्रियासुद्धा प्रचंड प्रमाणावर लिहायला लागलेल्या होत्या. या सगळ्या आत्मचरित्रांवर काहीतरी उलटसुलट चर्चा नियतकालिकातून किंवा स्त्रियांच्या व्यासपीठांवरून, महिला मंडळांवरून होत होत्या. मीही त्या चर्चांमध्ये सहभागी होत होते. त्यावेळेला एक जाणवलं की स्त्रिया आपल्याला परपुरुषाबद्दल वाटलेलं आकर्षण, घरामध्ये माझा कोंडमारा कसा होतो आहे हे स्त्रिया खुल्या दिलानं सांगायला लागल्या आहेत, हे समाजाला नवीन आहे आणि समाज कुठेतरी ते हळूहळू स्वीकारायला लागला आहे. प्रतिकूल प्रतिक्रियासुद्धा उमटत होत्या, पण अगदी सगळ्या प्रतिकूल होत्या असं नाही. समाजाला एक नवीन अशी जाग येत होती. ह्या चर्चा मी सगळ्या ह्याच्यामध्ये ऐकत होते, वाचत होते आणि खूप आत्मचरित्र स्त्रियांची मी वाचली, पुरुषांचीही वाचली. दोन्हीमधला फरकही मला जाणवला. पण स्त्रियांच्या आत्मचरित्रात अर्थात मला जास्त रस होता आणि मला त्याच्यामध्ये हमखास जेव्हा चर्चा व्हाय, चर्चा असं नाही, पण चार माणसं एकत्र जमली की गप्पासुद्धा या आत्मचरित्रांबद्दल व्हायच्या आणि त्यावेळेला झटकन शेरे यायचे. एवढं जर पटत नव्हतं त्यांचं एकमेकांशी तर घ्यायचं होतं की त्यांनी घटस्फोट. नको होता, तिला पसंत नव्हता तो मुलगा, तर मग कशाला तिने स्वीकारला, नको होता घ्यायला. लोक हे जे रिमार्क देतात ते पुरेसा विचार करून देत नाहीत असं मला वाटायचं, कारण मी स्वतः तीस पस्तीस वर्षाची अविवाहित स्त्री होते. तेव्हा एकदा घटस्फोट घेतला किंवा र-, एकटं राहणं स्वीकारलं तर पुढे काय याचा समाज पुरेसा विचार करतो आहे असं मला वाटत नव्हतं. माझ्या मनामध्ये ह्या दृष्टीने काही विचार प्रक्रिया सुरू झालेली होती आणि मी कुठेतरी व्यक्त व्हायला हवं हे मला कळत होतं. पण एक म्हणजे त्या वयामध्ये व्यक्त होण्याचं धाडस नव्हतं आणि धाडस नव्हतं हीच गोष्ट खरी आहे. कुणी त्यामुळे मी अशी कोणाला स्वतःहून समोर, अ, म्हटलं नाही की मी एकटेपणावरती लिहिते.
विद्या बाळांनी मला वाटतं त्याच्यानंतर चार पाच वर्षांनंतरची ही गो त्यानंतर विद्या बाळांनी त्या काळामध्ये एक एकट्या स्त्रियांचं मनोगत सांगणारं एक पुस्तक लिहिण्याचं योजलं होतं. त्याच्यात त्यांनी मला म्हटलं होतं, विनया तू लिही. पण पाचशे शब्दांची मर्यादा होती. मला असं जाणवलं इतक्या कमी शब्दांमध्ये नाही मला लिहि मांडता येणार मला जे काही म्हणायचं आहे ते. आणि मग काही न लिहिता तो विषय तसाच तिथे राहून गेला. पुढे जवळजवळ पंधरा वीस वर्षांनी असेल, सुजाता देशमुख माझी मैत्रीण माहेर मासिकाची संपादक होती. ती मला त्यावेळेला म्हणाली, तिने एक पुरवणी काढली होती एका अंकाला, तुझ्या विना तुझ्यासह. म्हणजे काही सहजीवन असलेल्या स्त्रिया आणि काही किंवा ज्यांना सहजीवन काही कारणाने सोडायला लागलं होतं अशा स्त्रिया, दोन्हीचं मनोगत तिने त्या पुरवणीमध्ये घेतलं होतं. ती मला म्हणाली, विनया तू नेहमी एकटेपणाच्या तुझ्या प्रवासाबद्दल सांगतेस, तू ह्याच्यामध्ये लिही. सुजाताचं शब्दांचं बंधन नव्हतं, म्हणून मी जवळजवळ सहा सात पानांचा लेख तिला तयार करून दिला. माजगावकरांनी तो लेख जेव्हा वाचला तेव्हा ते म्हणाले, अगं तू सहा सात पानं का, तुझ्याजवळ अजून खूप सांगण्यासारखं आहे असं मला हा लेख वाचून वाटतंय. मी म्हटलं हो लिहीन, पण मनातून मला असं वाटलं नाही, मला जे काही सांगायचं आहे ते सांगून झालं. नंतर मी असं भोवताली निरीक्षण करताना ठरवलं की आपण या विषयावर कादंबरी लिहावी. कादंबरीमध्ये असा एक फायदा होता की भोवतालच्या ज्या मुलींचं मी निरीक्षण करत होते एक एकट्या, ते सुद्धा मला कादंबरीमध्ये समाविष्ट करता येणार होतं. म्हणून मी माजगावकरांना नुसतं बोलून ठेवलं की हां, मी कादंबरी लिहिणार आहे. आणि माझ्या आळसामुळेच मुख्यतः कादंबरी लिहिणंही राहून गेलं. मग आत्ता खूप वर्षांनी मला माजगावकरांचा फोन आला की ते एकटीचं आत्मचरित्र कादंबरी ते कधी लिहून होणार आहे? मी म्हटलं आत्मचरित्रच लिहिणार आहे. आणि मी त्या दिवशी आत्मचरित्र लिह लिहायला सुरुवात केली. सात आठ पानं लिहून झाली, इतकं आठवायला लागलं. मग मध्ये मध्ये लिहिलं, कोणाला तरी दाखवलं, थोड्या चर्चा केल्या आणि पुन्हा लिहिलं. काही दिवस बाजूला ठेवून दिला. जवळजवळ दोनशे पानांचं पुस्तक तयार झालं. तरीसुद्धा मला अजून काही काही आठवतच होतं. मग ठळक ठळक घटना स्वतःच स्वतःची सेन्सॉरशिप घेतली. भावाला दाखवलं, बहिणीला दाखवलं, दोघांनी काही सूचना केल्या, त्या स्वीकारल्या. ठळक ठळक घटना तेवढ्या स्वीकारल्या, काही वगळलं, काही आणखीन नवीन घातलं आणि पुस्तक तयार झालं. पुस्तकामध्ये फोटो हवेत ही माझ्या बहिणीची आणि मेहुण्यांची कल्पना. तेव्हा पुस्तकाचे ब फोटोंसकट पुस्तक तयार झालं. लिहिताना मला असं जाणवलं की संसारातल्या प्रत्येक स्त्रीचे प्रश्न जसे वेगवेगळे असतात तसे एकेकट्या स्त्रियांचे सुद्धा खूप वेगवेगळे प्रश्न आहेत. मला जसे जाणवले तसे मी ते ह्या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. हे आत्मकथन म्हणजे माझी पूर्ण जीवन कहाणी नाही आहे. हे फक्त एकटेपणाच्या, अविवाहित्वाच्या दृष्टिकोनातून लिहिलेलं असं पुस्तक आहे. तेव्हा वाचकांचा वाचक ते कसं स्वीकारतात किंवा कसं नाकारतात हा प्रतिसाद जाणून घ्यायला मी आता उत्सुक आहे. नमस्कार.